नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी आज गोविंद कंपनीचं गुलाबजामुनचं प्रीमिक्सचं पॅकेट आणलं आहे. तर ते पॉकेट असं दूध मिक्स करून ते मळून घेतलं आणि छोटे छोटे गोळे तयार केले. त्याच्यानंतर मग फ्राय केलं. दोघंजणं झोपली होती तर मी रात्रीच हे केलं होतं. आणि त्याच्यानंतर साखरेचा पाक वगैरे तयार झालं होतं आणि त्याच्यामध्ये ते गुलाबजामुन टाकले रात्रभर मस्तपैकी असे. आणि दुसऱ्या दिवशी आई आली होती, तर आईला, बाबूला आणि आरुषीला तिघांना पण एकत्रच दिला खायला, कारण आरुषीला भरपूर गुलाबजाम आवडतात. ती बहिणीकडे गेली होती, तर बहिणीच्या नंदेनं तिला दिलं होतं. मग तिला म्हटलं मी करते घरात. यूट्यूबचे व्हिडिओ बघून बघून ट्राय केलं आहे, पहिल्यांदाच केलं आहे, पण छान झालेत. मी उठायच्या आधीच आरुषीने तिचा कार्यक्रम चालूच केला होता, फक्त व्हिडिओ काढायचा राहिला होता. मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी व्हिडिओ काढायला घेतला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.